कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत आहे ना? बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ टाकला आहे मी. मला टाईमच नाही भेटत आहे व्हिडिओ टाकायला. आता मी आज लवकर आले म्हणून व्हिडिओ टाकते. लय धावपळ आहे, लय धावपळ आहे जीवाची. सकाळी जायचं कामाला, संध्याकाळी यायचं. पहिल्यापासून माझ्या जिंदगीला हेच काम आहे. तरी पण मी प्रयत्न केला आहे आज टाकायचा. तर समजून जावा तुम्ही सगळ्यांनी, सपोर्ट करा मला. काय आहे तुमच्या मनातल्या भावना मला सांगा. खूप दिवसांनी आपण लाईव्हला पर मी आलेली नाही आहे. म्हणलं चला आज टक करावं. तर कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत आहेत ना? आपल्याला काय म्हणजे व्हिडिओ टाकायला टाईमच नाही भेटत. लय टाकावं वाटतं, लय काय काय बोलावं वाटते कामाचं हे ते, पण नाही, टाईमच नाही भेटत आहे. कामावर पण अजिबात टाईम नाही भेटत. हे काम केलं का ते काम, ते काम केलं का, म्हणजे कामं अशा हातातच असतात सारखी. कामं म्हणजे टाईमच नाही भेटत. मोबाईलसुद्धा घ्यायला टाईम नाही भेटत हातामध्ये. तर तेवढ्यातून तेवढं म्हणजे फोनसुद्धा घ्यायला अलाउड नाही आहे. म्हणून म्हणलं चला बनवावं काहीतरी. व्हिडिओ बनवायची इच्छा झाली म्हणून बनवला. खूप काय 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 सांगायचं होतं, पण सांगायचं पर आता राहूनच जाणार आहे. तरी पण मी उद्या परवा टाईम भेटला तर सगळे सांगणारच आहे तुम्हाला. काय म्हणता मग? सांगायचं पर्यायच कशी कशातून कोणत्या ह्याच्यातून कसं वर यायचं आणि कशातून कसा मार्ग काढायचा हेच आपल्याला सांगायचं होतं. खूप टेन्शनमध्ये होते, त्याच्यातून मी बाहेर आलेली आहे. तरी पण अजून बाहेर काय आलेली नाही आहे, टेन्शनमध्येच आहे, भरपूर टेन्शनमध्ये आहे मी. माझं टेन्शन मलाच माहिती आहे, तरी पण मी सांगू शकत नाही. टाईम आल्यावर मी सगळं सांगणार आहे. कामामुळे टाईमच नाही भेटत आहे सांगायला. जेव्हा तो टाईम येईल ना तेव्हा मी सांगेन. घ्या जेवणं करून. बोलू वाटलं तुमच्याशी खूप, म्हणून म्हटलं, म्हणून मी बोलायचा प्रयत्न केला.